ठाण्यातील हिरानंदानी मेडोज येथील राजमाता जिजाऊ उद्यानात राजमाता जिजाऊ यांचे स्मारक व्हावे अशी मागणी गेले अनेक वर्ष मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने के करण्यात आली आहे, परंतु त्या मागणीकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. त्यातच ज्या ठिकाणी स्मारक होणार आहे त्या ठिकाणी आता अन्य मूर्त्या बसवल्यामुळे मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने राजमाता जिजाऊ उद्यानात आंदोलन करण्यात आले. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे ठाणे जिल्हाध्यक्ष रमेश आंबरे आक्रमक झालेले दिसले. तीन महिन्यापूर्वी विनंती करूनही राजमाता जिजाऊ यांचे स्मारकासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली नाही. उलट ज्या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांचे स्मारक होणार होते तिथे अन्य मूर्ती बसवल्यामुळे रमेश आंबरे आक्रमक होऊन त्या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांची प्रतिमा ठेवून त्याचे पूजन केले. कंत्राटदार मुजोर आहे, तो आपली मनमानी जरी करीत असला तरी त्यामागचा आका हा दुसराच कोणीतरी आहे ज्याच्या सांगण्यावरून कंत्राटदार दादागिरी करत आहे. ठाणे महानगरपालिकेने मंजुरी देऊन सुद्धा जर मनमानी कारभार सुरू असेल आणि राजमाता जिजाऊ स्मारकाला विरोध केला तर ह्यापेक्षा जास्त आक्रमक होऊन राजमाता जिजाऊ स्मारक पूर्ण केल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही अशी आक्रमक भूमिका आता मराठा क्रांती मोर्चाचे अध्यक्ष रमेश आंबरे यांनी घेतली आहे. यावेळी आंदोलनात मराठा क्रांती मोर्चाचे ठाणे जिल्हाध्यक्ष रमेश आंबरे, इतर पदाधिकारी, महिला आघाडी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे,
जिजाऊचं स्मारक झालंच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
स्मारक इथे झालंच पाहिजे.
माता जिजाऊंचा, छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ साहेबांचा, राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ साहेबांचा जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा झालेच पाहिजे, झालेच पाहिजे,
जिजाऊंचं स्मारक झालंच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
जिजाऊंचं स्मारक झालंच पाहिजे.
राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
विजय असो.
तुम्ही बघाल की गेल्या दोन दिवसा अगोदरच आपले जे बारा किल्ले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे बांधलेले बारा किल्ले आहेत त्याची इतिहासात नोंद झालेली आहे आणि देशामध्ये वर्ल्डमध्ये आपली नोंद झालेली आहे. आणि इथे आम्ही जिजामाता उद्यान आहे, इथे आम्ही गेले वर्षभर आम्ही प्रयत्न करतो की इथे जिजामातांचं स्मारक बसवावं म्हणून आणि ह्या ग- उद्यानाला आम्ही नाव जिजामातांचं दिलेलं आहे. त्यांनी पहिला तिथे जो हा कॉन्ट्रॅक्टर आहे, हा मुजोर कॉन्ट्रॅक्टर, हा लाचार आहे, हा कोण, ह्याचा आका कोण आहे हे मला कळलं पाहिजे का त्यांनी इथे मुद्दा म्हणून एक मूर्ती बसवलेली. त्याचं असं म्हणणं आहे की महापालिकेने ती आम्हाला ब- बसवायला सांगितली, पण तसं काही नाही आहे. मी आयुक्तांनाही पत्र दिलं, मी कलेक्टर साहेबांनाही भेटलेलो आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही एकदम पॉझिटिव्ह आहोत. पण हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो मुद्दाम काही ना काही खोड्या काढून द्वेष पसरवतो इथे. आणि तुम्ही बघा, पोलीस स्टेशनला फक्त एनसी घेतली आहे, दोनदा गेट तोडलं तरी पण. माझा आरोप आहे की पोलीस याला सहभागी आहेत.
गेल्या तीन महिन्यापासून इथे प्रॉब्लेम चालू आहेत. मा- पाठीमागे तुम्ही गेटवरती बघू शकता, राजमाता जिजाऊंचं उद्यानाला नाव दिलेलं आहे. तर त्याचप्रमाणे ह्या उद्यानामध्ये राजमाता जिजाऊंचा इतिहास, राजमाता जिजाऊंचं एक स्मारक व्हावं ही आमची सर्वांची इच्छा आहे. आणि आम्ही ते तीन महिन्यापासून पत्रव्यवहार पण केलेला आहे, महानगरपालिकेमध्ये याचा पत्रव्यवहार झालेला आहे. तरी सुद्धा इथे जो कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे मुजोर, त्याने हे काय केलंय, दोन दिवसापूर्वी त्याला माहिती सुद्धा होतं की इथे जर राजमाता जिजाऊंच्या स्मारकासाठी जागा ठेवायला सांगितलेली असताना देखील याने तीन मूर्त्या इथे बसवल्या. त्या आम्हाला मान्य नाहीत. आम्ही सर्व शिवप्रेमी मिळून ती मूर्ती साईडला केलेली आहे आणि ती पण मूर्ती व्यवस्थित अगदी काढलेली आहे. त्यानंतर आमच्या मासाहेब जिजाऊंचा प्रतिमा आम्ही इथे स्थापित केलेली आहे आणि इथे मासाहेब जिजाऊंचं स्मारक हे होणारच आणि याकरता आम्ही आंदोलन सुद्धा करू.
कुठे ना कुठेतरी असं वाटतंय की ते महाराष्ट्राचा अपमान करतात.
नक्कीच नक्कीच, आणि हा अपमान आम्ही कुणीही सहन करणार नाही. राजमाता जिजाऊंचा अपमान म्हणजे अखंड महाराष्ट्राचा अपमान आहे.